नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे ओम ग्राफिक्स. जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येत असतो. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं YouTube चॅनल आहे का नाही हे मला माहीत नाही, पण जर तुमचं YouTube चॅनल असेल तर अशा पद्धतीचा जो बॅनर आहे तुम्हाला शंभर टक्के लागणार, कारण हा बॅनर टाकल्याशिवाय तुमचा चॅनल मॉनिटाईज होऊ शकत नाही. त्यासाठी हा तुम्हाला बॅनर शंभर टक्के लागणार मित्रांनो. ते कसा बनवायचा काय नाही ते तुम्हाला काही माहीत नाही, सर्व काही मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला फक्त एक करायचं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओमध्ये पासवर्ड आहे, तो पासवर्ड टाकून या ज्या तीन पी एल फाईल आहेत त्या तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून अशा पद्धतीचा लोगो तुम्ही तुमचा क्रिएट करू शकता, जो काही तुमचं चॅनल असेल त्या चॅनलचा. तर चला मित्रांनो, तुमचा थोडाही न वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तुम्हाला आपल्या खाली यूट्यूबच्या खाली जायचं आहे, तिथं लिंक भेटेल YouTube banner P L P नावाने, ती डाउनलोड करायची. डाउनलोड केल्याच्यानंतर तुम्हाला फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे. फाईल मॅनेजरमध्ये गेल्याच्यानंतर डाउनलोडवर जायचं आहे. डाउनलोड गेल्याच्यानंतर तुम्हाला असं वर दिसेल डाउनलोड झालेलं YouTube banner P L P, बघू शकता तुम्ही इथं दिसते तसं. त्यानंतर तुम्हाला आर आर ह्या ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. हे आहे R R application. R R application हे प्ले स्टोअरला मिळून जाईल, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्याच्यात जायचं आहे तुम्हाला. त्याच्यात गेल्याच्यानंतर जे आपण डाउनलोड केलेली फाईल आहे इथं तुम्हाला डाउनलोडमध्ये जायचं आहे आणि तुमची डाउनलोड केलेली फाईल इथं डाउनलोडमध्ये येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला तिच्यावर क्लिक करायचं आहे. तर मी सांगतो कशा पद्धतीने करायचं आहे. तर मी माझी जी फाईल आहे ती शोधून घेतो, तिच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला वर दोन आयकन दिसतील, एक प्लसचं आणि एक बाणाचं. तुम्हाला त्या बाणाच्या आयकनवर डिलीटच्या साईडचं जे ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर खाली ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर मी जे व्हिडिओमध्ये पासवर्ड दिलेला आहे ते पासवर्ड तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. तर मी आता पासवर्ड टाकून घेतो. मी पासवर्ड टाकून घेतो आणि तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे. पासवर्ड टाकल्यानंतर जी तुमची फाईल आहे ती एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. बघू शकता काय अशा पद्धतीने तुम्हाला तीन फाईल दिसतील. त्यानंतर आता तुम्हाला पुढचं काम काय करायचं आहे, तर तुम्हाला जे पिक्सल लॅब आहे आपलं, ते पिक्सल लॅब तुमच्यापाशी नसेल तर प्ले स्टोअरवर मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. पिक्सल लॅब ॲप हे ओपन करायचे. ओपन केल्याच्यानंतर इथं तुमच्या माय प्रोजेक्टवर जायचं आहे. तुमच्याजवळ जर माय प्रोजेक्टचं ऑप्शन नसेल तर वर तीन डॉटवर क्लिक करायचे.
तीन डॉटवर क्लिक केल्याच्यानंतर ओपन पी एल फाईल म्हणायचं आहे. ओपन पी एल फाईल म्हणल्याच्यानंतर पी एल फाईलवर जायचं तुम्हाला आणि डाउनलोडमध्ये तुमच्या ज्या कुठ ज्या पण कुठं पी एल फाईल आहे ती फाईल शोधून घ्यायची. YouTube banner नावाने तुम्हाला फाईल दिसेल, ती फाईल शोधून घ्यायची. शोधून घेतल्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर मी दाखवून देतो तुम्हाला कशा पद्धतीने क्लिक करायचं आहे. तर जे आपलं आहे ते गावत नाही, तर बघू शकता त्याचं जाऊ द्या. तर तुम्हाला दुसरं सांगतो डेमोसाठी. तुम्हाला काय अशा पद्धतीने खाली दिसतंय, अशा पद्धतीने निळ्या अक्षरात दिसेल, त्याच्यावर टच केल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ओपन अँड ॲड म्हणायचं आहे. ओपन अँड ॲड म्हणल्यानंतर तुमची जी पी एल फाईल आहे ते डायरेक्ट तुमच्या होमपेजवर अशा पद्धतीने काही ओपन होऊन जाईल. तीन पी एल फाईल आहेत, एक ओम ग्राफिक्स, ओम क्रिएशन एक आणि दुसरी कुठली तरी आहे, तर माझ्या ध्यानात नाही आहे ती, तर गेमरची आहे, गेमरची आहे ती. आता तुम्हाला याच्यात चेंजेस कसं करायचं ते सांगतो मी. लेअरवर जायचे, लेअरवर गेल्याच्यानंतर जे हे चॅनलचं नाव दिसतंय ओम टॉप क्रिएशन, याचं तुम्हाला लॉक काढून घ्यायचं आहे. लॉक काढून घेतल्याच्यानंतर तुम्हाला इथं पेन्सिलचं आयकॉन दिसेल डबल, नाहीतर तुम्ही या नावावर डबल टॅप करू शकता आणि तुमच्या ज्या काही कुठल्या चॅनलचं नाव असेल ते इथं टाकून घ्यायचं आहे. आता मी टाकून घेतो Om Graphics Designer. त्यानंतर तुम्हाला सिम्पली ओकेवर क्लिक करायचं आहे. तर कट झालेलं आहे आपलं, मी परत एकदा टाकून घेतो. ओकेवर क्लिक केल्यानंतर बघू शकता हे तुमच्यापाशी आलेलं आहे. याला थोडीशी ॲडजस्टमेंट करायची आणि काय अशा पद्धतीने सेट करायचे. त्यानंतर तुमचा लोगो जो असेल तर लोगोवर क्लिक करायचे. लोगोचं पहिले लॉक काढावं लागणार तुम्हाला, लेअरवर जाऊन लॉक काढून घ्यायचे. लॉक काढून घेतल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, लोगोवर क्लिक करायचं आहे. लोगोवर क्लिक केल्याच्यानंतर जे आपला लोगो आहे तो तुमचा फोटो आहे तो दुसऱ्या ऑप्शन तिसऱ्या ऑप्शनवर यायचे, सॉरी मित्रांनो, आणि जो पहिला ऑप्शन दिसते तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचे आणि तो जो जो कुठला तुमचा लोगो असेल तुम्ही इथून गॅलरीतून घेऊन ओके म्हणायचे आणि तुमचा जो लोगो आहे इथे सेट करून घ्यायचा. आता सेट झाल्याच्यानंतर तुम्हाला हा ठेवायचा आहे, त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार तर पी एन जीमध्ये हे जे सेव्ह करावं लागणार. तर त्यासाठी कसं करायचं तुम्हाला मी सांगतो. हे तुमचं सर्व झाल्याच्यानंतर काय करायचं, लेअरवर जायचं. लेअरवर गेल्याच्यानंतर तुम्हाला खाली एक ऑप्शन दिसेल राईट आणि गुणिलेचं चिन्ह, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीचं काय येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला या सर्व लेअर जे आहेत त्या राईट करायच्यात. राईट केल्यानंतर डबल खाली तुम्हाला एक ऑप्शन येऊन जाईल तीन नंबरचं, खाली तुम्हाला पाच ऑप्शन दिसतील छोटे छोटे, त्याच्यातलं जे तीन नंबरचं ऑप्शन आहे त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ठीक म्हणायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला दाखवतो काय होते ते. तर स-, सगळ्या याची लेअर जी आहे ती एक बनती, म्हणजे या लेअर जे आहेत तुम्हाला एकत्र करून घ्यायच्यात सर्व. आता लेअर एकत्र केल्याच्यानंतर तुम्हाला परत लेअरवर क्लिक करायचं आहे. लेअरवर क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, साईडला स्क्रोल करायचं आहे आणि इथं इरेजचा ऑप्शन आहे, बघू शकता तुम्ही. इरेजच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि याला राईट करायचं आहे, म्हणजे याला ऑन करून घ्यायचं आहे. ऑन केल्याच्यानंतर इथं पेन्सिलवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि जे हिरव्या रंगाचं दिसतंय याच्यावर तुम्हाला ठेवून घ्यायचं आहे आणि राईटवर क्लिक करायचं आहे. राईटवर क्लिक केल्यानंतर बघू शकता तुमचा जो लोगो आहे तो बॅनर आहे तो क्रिएट झालेला आहे. आता तुम्हाला याला सेव्ह कसं करायचं, वर सेव्हवर करायचं आहे क्लिक शेअरच्या याच्यावर, आणि त्यानंतर इथं जे आहे पी एन जी करायचं आहे, खाली जे अल्ट्रा करायचं आहे आणि हे जे इमेज आहे तुमच्या गॅलरीत सेव्ह होऊन जाईल फुल एच डीमध्ये. अशा पद्धतीने काही तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक लाईक करा, कमेंट करा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.